नमस्कार, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जळगाव जिल्ह्यातील अवैध वाळू उत्खनन व वाहतूक रोखण्यासाठी ग्रामदक्षता समितीची बैठक संपन्न. जळगाव, दिनांक 30 डिसेंबर. महसूल विभागातील अधिकारी व कर्मचारी यांच्यावर होणारे हल्ले व अवैध वाळू वाहतुकीदरम्यान होणाऱ्या अपघातावर नियंत्रण आणण्यासाठी ग्रामदक्षता समितीच्या सदस्यांची बैठक 30 डिसेंबर रोजी जळगाव येथील जिल्हा नियोजन समिती येथे संपन्न झाली. यात ग्रामदक्षता समितीने अवैध उत्खनन रोखण्यासाठी पुढाकार घेण्याचे जिल्हाधिकारी यांनी निर्देश दिले. प्रशासनाकडून ग्रामदक्षता समिती पूर्ण सहकार्य केले जाईल असे सांगितले. या बैठकीला जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर जिल्हाधिकारी अंकुश पिनाटे, निवासी उपजिल्हाधिकारी भीमराव दराडे, उपजिल्हाधिकारी विजयकुमार ढगे उपस्थित होते. जळगाव जिल्ह्यात अवैध वाळू उत्खनन व वाहतुकीवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याकामी स्थापन करण्यात आलेल्या महसूल विभागातील पथकातील अधिकारी कर्मचारी यांच्यावर मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत. तसेच अवैध वाळू उत्खनन व वाहतुकीदरम्यान महामार्ग व इतर रस्त्यावर अवैध वाळूचे डंपर, ट्रॅक्टर यांच्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघाताचे प्रमाण वाढलं आहे. यावरील उपाययोजनाकरिता या बैठकीत चर्चा करण्यात आली. जिल्हाधिकारी आयुष्य प्रसाद यांनी ग्रामदक्षता समितीने गौण खनिज रक्षणासाठी पुढाकार घ्यावा, त्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून पूर्ण सहकार्य केले जाईल असे सांगितले. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनीही पोलिसांना याबाबत कारवाई करण्याबाबत तसेच ग्रामदक्षता समितीला मदत करण्याबाबतची सूचना दिल्या. जळगाव जिल्ह्यातील जळगाव, एरंडोल, धरणगाव, मुक्ताईनगर, अमळनेर, पाचोरा, भडगाव, चाळीसगाव या तालुक्यातील गावांच्या तलाठी व पोलीस पाटील, तहसीलदार, ग्रामसेवक व सरपंच तसेच संबंधित तहसीलदार, गटविकास अधिकारी, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, जळगाव पोलीस निरीक्षक या बैठकीला उपस्थित होते. या प्रसंगी सर्व गावातील सरपंच यांना सूचना देण्यात आल्या, अशी माहिती अप्पर जिल्हाधिकारी अंकुश पिनाटे यांनी दिली. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.